Chhatrapati Shahu junior college of education Rukadi येथे संस्थांतर्गत क्रीडा स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. या स्पर्धा दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आयोजित करण्यात आल्या होत्या. या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन RayatShikshanSanstha सातारा दक्षिण विभागाचे सहाय्यक विभागीय अधिकारी माननीय श्री अँथनी डिसोजा यांच्या हस्ते पार पडले. यावेळी सल्लागार समिती सदस्य माननीय अण्णासो डिगजे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रघुनाथदादा जाधव होते. तसेच श्री चिंतामणी मगदूम, लाईफ मेंबर प्राध्यापक धनंजय बकरे, अध्यापक विद्यालय समिती कार्यवाह प्राचार्य उदयकुमार सागळे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व अध्यापक, विद्यालयाचे प्राचार्य, प्राध्यापक आणि खेळाडूंनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर श्री विलासराव पाटील यांनी केले. प्रमुख पाहुणे अँथनी डिसोजा यांनी खेळाडूंना मार्गदर्शन करताना क्रीडेमुळे शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच संघभावना आणि शिस्त जोपासली जाते असे प्रतिपादन केले. या स्पर्धेत संस्थेअंतर्गत विविध अध्यापक विद्यालयांनी सहभाग घेतला. जवळपास दोनशे पन्नास खेळाडूंनी विविध क्रीडा प्रकारांमध्ये सहभाग नोंदवला. विजेत्या खेळाडूंना मेडल व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. स्पर्धा यशस्वी पार पाडण्यासाठी क्रीडा शिक्षक प्राध्यापक डॉक्टर राम चटके व प्राध्यापक कांचन खराडे, प्राध्यापक मिनल पाटील, श्रीकांत पाटील व प्रदीप कुमार कोळी यांनी विशेष परिश्रम घेतले. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा IndianPoliceMitraBharat News चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.